उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा करण्याच्या संदर्भात आमच्या हालचाली सुरू आहे. आम्ही प्रयत्न करतो की ते ऑगस्ट महिन्यात दिल्लीला यावेत, त्यांनी मान्यता दिलेली आहे. दिल्लीत आल्यावर ते या सगळ्या इंडिया आघाडीच्या दिल्लीत असलेल्या प्रमुख नेत्यांना भेटतील.
नाही, पण राऊत साहेब, एक आहे की इंडिया आघाडी आतापर्यंत असं म्हटलं जात होतं की तिचं अस्तित्व आहे का, फुटीच्या उंबरठ्यावर आहे का, पण आपने महत्वाचा निर्णय घेतलेला आहे इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा. त्यांचं असं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीपुरती ही आघाडी होती, विधानसभा वेगवेगळ्या मार्गाने सगळ्या पक्षांनी लढवल्या, आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या, त्यामुळे
ठीक आहे, पुन्हा लोकसभा येईल तेव्हा आम्ही बघू. पुन्हा लोकसभा येणारच आहे ना. जर त्यांचं म्हणणं असेल की लोकसभा निवडणुकीपुरती होती, हे खरं आहे. इंडिया आघाडी ही लोकसभा निवडणुकीपुरती होती आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी विधानसभेपुरती होती. आपचं काय म्हणणं चुकलेलं नाहीये.
नाही, पण आता
आज इंडिया ब्लॉक की मीटिंग है.